शेवटच्या टप्प्यात प्रचार आलेला असताना अतिशय उत्साह आणि लोकांचा सहभाग, विशेषतः महिला भगिनींचा सहभाग, त्याचबरोबर तरुणांचा सहभाग आणि वडीलधाऱ्यांचा पण तेवढ्याच ताकदीने सहभाग आपल्याला सगळीकडेच दिसून येतो. आणि आज देखील शिरगावमध्ये आपण हे ऑफिसचं उद्घाटन करत असताना ज्या पद्धतीने महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे त्यावरून आपल्याला सगळी कल्पना आहे.
अ, काल एखादी आपण जे पाहिले त्या ठिकाणी आमदार भास्कर जाधवांची चूक धडाडलेली आहे, काय सांगाल?
शेवटी त्यांचं कामच आहे ना, प्रचाराच्या सभा घेणं हे त्यांचं कामच आहे.
काल इथे जाहीर सभा झाली, त्या जाहीर सभेमध्ये भास्कर जाधव असं म्हणाले की विकासाची कामं काय सांगताय, तुमचं कामच आहे.
हा,
विकासाचं काम तुम्ही काय सांगताय आणि तुमचं काम कधी?
कामं काय सांगताय तुम्ही, तुमचं कामच आहे लोकप्रतिनिधी.
पण हा आनंदच आहे ना, म्हणजे विकास कामं केली हे ते मान्य करतात, यातच आलं ना सगळं. इनडायरेक्ट तो माझाच प्रचार केलाय ना त्यांनी.
खेरडीच्या सभेमध्ये रमेशभाई असे म्हणतात की बालवाडी काय मी अनेक कामं केली. दुसरी गोष्ट, गॅव्हटी निर्माण योजना कोकण तुम्ही सुरुवात केली, त्या टायमाला एकूण मी करार केला होता, फक्त श्रेय घेण्याचं काम तुम्ही करता असं रमेशभाईंचं म्हणणं.
पण पंधरा वर्षातच मंजुरी मिळवायला हवी होती ना, पंधरा वर्षात मंजुरी मिळवायला हवी होती.
तर एकीकडे जर बघितलं तर विकासाचा जो मुद्दा आहे आपण घेऊन पुढे निवडणुकीचा प्रचार चालू आहे किंवा अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे, तर दुसरीकडं रोजगारीचा विषय किंवा नारा घेऊन जे घरोघरी फिरतायत विरोधक आहेत, तर काय वाटतं नक्की विजय कुणाचा होईल, विकासाचा होईल की रोजगाराचा होईल?
पहिली गोष्ट तुम्हाला माहिती आहे की रोजगारीचं काम सर्वात पहिल्यांदा कोणी केलं असेल तर सह्याद्री शिक्षण संस्थेच्या माध्यमातून. आणि त्यासाठी तुम्हाला आता मी आकडे देतो. दरवर्षी आपल्याकडे पाच हजार तरुण तरुण असतात, शिकत असतात. ऑनलाईन कॅम्पस इंटरव्ह्यूनी त्यांना जॉब देण्याचं काम करतो. तीस वर्ष जर ह्याचा हिशोब केला तर जवळजवळ लाखभराच्या पुढे आज आपण रोजगार निर्मितीचा केलेला आहे. यामध्ये I T I असेल, पॉलिटेक्निक असेल, हॉटेल मॅनेजमेंट असेल, फूड टेक्नॉलॉजी असेल, डी एड असेल, ॲग्रिकल्चर असेल, बी एड असेल, या सगळ्यामध्ये आपण अनेक पद्धतीने रोजगार डेव्हलपमेंट करण्याचं काम केलं. स्किल डेव्हलपमेंट प्रोग्रामच्या माध्यमातून देखील अनेक उद्योजक घडवण्याचं काम केलं. स्वर्गीय निकम साहेबांपासून माणसं घडवायची आणि ती चांगल्या पद्धतीने रोजगार निर्मितीचे करण्याचं काम याही पूर्वीपासून चांगल्या पद्धतीने झालं. या जिल्ह्यामध्ये पोल्ट्री चौऱ्याऐंशी साली पहिल्यांदा आणण्याचं काम त्यांनी केलं. डेअरी देखील त्यांनी आणण्याचं काम केलं. नर्सरी देखील त्यांनी त्यांच्या माध्यमातूनच इथं सगळीकडे नर्सरी होती. फळबाग लागवडीच्या पण अनेक योजना त्या काळापासून लागू आहेत. त्यामुळे कृषीपूरक अनेक रोजगाराची संधी त्या त्या क्षेत्रात, असं नाही की एकाच एक तुमचं तर एकाच क्षेत्रात असेल, या सर्व समावेशक क्षेत्रात रोजगार निर्मितीचं काम आम्ही त्या आधीपासून करतोय. फक्त एक भपका ठेवून त्याचा प्रचार करणं एवढाच त्याचा भाग झाला.
सर, अ, दोन सभा झालेल्या आहेत.
सर, एकंदरीत आपण पाहिलं एकंदरीत पाहिलं या ठिकाणी अल्पसंख्याक समाजाविषयी तुमच्याच घटक पक्ष असलेले सातत्याने मशिदीमध्ये त्यांची भाषा करतात, तुम्ही त्यावरती कधी काय सर बोला नाही?
नाही, तुम्ही ऐकलं नसेल, कारण तुम्ही का तशा पद्धतीने आपले पहिल्यापासून आपली भूमिका आहे सर्व धर्म सहभाग, आणि ह्यामध्ये कधी कुठच्याही धर्मावर अन्याय होईल असं कोणी कधी करत नाही आणि ते करणार नाही, ते कोण सहन देखील करणार नाही. ह्या भागामध्ये आज चिपळूणमध्ये सर्व समाज अतिशय गुणागोविंदाने चांगल्या पद्धतीने राहतात. याबद्दलच्या परखड मुलाखती दादांच्या असतील, तटकरे साहेबांच्या असतील, वेळोवेळी आपण बघितलेलं आहे. जी त्यांची भूमिका आहे तीच पक्षाच्या माध्यमातून आमची भूमिका आहे. प्रत्येक जणाला वैयक्तिक मत मांडण्याचा अधिकार प्रत्येकाच्या ठिकाणी असेल, परंतु पक्ष म्हणून जी भूमिका असते ती अतिशय महत्त्वाची आहे. महायुती म्हणून जी भूमिका आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. गेल्या दहा वर्षामध्ये दंगलीपासून सगळ्या गोष्टीचं प्रमाण खूप कमी झालेलं आहे. अल्पसंख्याक समाजामध्ये देखील शिक्षणाचं खूप मोठ्या प्रमाणात आज वाढ चालली आहे. आज कोंडिवरा मद्रसामध्ये देखील इंग्लिश मीडियम शिकवण्याची तिथं भूमिका आज स्वीकारलेली आहे. हे सगळं आताच्या डेव्हलपमेंटच्या ॲक्टिव्हिटीमुळे. त्यामुळे नाहक दोन समाजामध्ये चीड निर्माण करावी, वेगवेगळी विपर्यास वक्तव्य करायची, हीच भूमिका या सगळ्यामध्ये असते. त्यामुळे या सगळ्या भूमिकेत सांगायचं झालं तर कधीही कोणावर अन्याय होणार नाही, या बाबी आम्ही कटिबद्ध आहे.
सर, समाजाचा उल्लेख केला तुम्ही, बौद्ध समाजामध्ये विशेष करून असं नेरेटिव्ह पसरवलं जात आहे किंवा मग तुमच्याकडे आरोप होतोय किंवा तुमच्या महायुतीकडे आरोप असा होतोय की महाविकास आघाडी एक नेरेटिव्ह पसरवते की संविधान बदललं जाईल किंवा संविधानावर जास्त बोललं जात आहे तिकडून, काय सांगाल याच्यावर?
एक हा खोटा मुद्दा घेऊन करतायत, कारण संविधान बदलायचं असेल तर दहा वर्ष पूर्ण मेजॉरिटी होती. आपल्याला माहिती आहे की ह्या तिसऱ्या टर्मला असेल किंवा ज्या ज्यावेळी शपथ घेण्याची वेळ मोदी साहेबांवर होती त्या त्यावेळी संविधानाला नम्रपणे वाकून त्याचा अभिमान ठेवूनच ते पुढे गेले. त्यामुळे उगाच हे नरेटिव्ह पसरत आहेत, त्यामुळे असं कधी होणारच नाही. संविधान बदलण्याची ताकद आजही कोणाच्यात नाही, कारण ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एका ह्याच्यामध्ये लिहिलेलं आहे, म्हणून तुम्हाला सर्वसामान्य माणसाला आज अधिकार आहे आणि ते बदललं कधीही जाणार नाही. यापूर्वी देखील काँग्रेसने त्यामध्ये छोटे छोटे बदल एकशे पाच वेळा केलेले आहेत, हेही आपल्याला नम्रपणे सांगतो.
तर शेवटचा एक प्रश्न आहे. अ, गेल्या काही दिवसांमध्ये दोन सभा झालेल्या आहेत विरोधकांच्या. एक शरद पवारांची सभा झालेली आहे, दुसरी जयंत पाटलांची सभा झालेली आहे. त्यावेळेस दोन्ही अ, विरोधकांकडनं दोन वेळा उल्लेख करता आलेला आहे की आमचा बाप शरद पवार बसलेला आहे, त्या बापाचा हात आपल्याही डोक्यावरती होता. या संदर्भात वक्तव्य काढण्या सभेला तुम्हाला कसं वाटतंय?
मी कधी कोणाचा बाप काढत बसत नाही, त्यामुळे ज्यांना काढायचंय त्यांनी तो काढत राहावा.